सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर यांची 112वी जयंती साजरी. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. भारतीय बौद्ध महासभा, पंचशील उत्कर्ष मंडळ, भीम जयंती महोत्सव संस्था आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या संयुक्त विद्यमाने आज सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर यांची 112वी जयंती आनंदात साजरी करण्यात आली. यावेळी कृष्णाजी साळवे, मीनाक्षी वाघमारे, विकास मोरे, शिवाजी राजगुरू, पंकज सरोदे, रवींद्र अभंग, बालश्रीराम अभंग, कमलाकर वाघमारे, महेश वाघमारे, गणेश वाघमारे, पूनम वाघमारे, सीता वाघमारे, शकुंतला अभंग, जया भालेराव आदी मान्यवर उपस्थित होते. भैयासाहेब आंबेडकरांच्या जीवनपट केंद्रीय शिक्षक रवींद्र अभंग यांनी सांगितले. चैत्यभूमी कशी निर्माण झाली त्यासाठी भैयासाहेब यांचे योगदान तसेच समाजातील महत्त्वपूर्ण बौद्धाचार्य तयार करण्याचे ऐतिहासिक काम केले. ज्या पद्धतीने त्यांनी भैयासाहेब आंबेडकर यांचा जीवनपट की सर्वांना भैयासाहेब डोळ्यासमोर उभे राहिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेश वाघमारे यांनी केले तर आभार गणेश वाघमारे यांनी मानले. Maharashtra Police News 24साठी पुणे जिल्हा प्रतिनिधी पंकज सरोदे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.